Sangli Datta कॉलनीत घरात घुसून डोळ्यात चटणी टाकून सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या तिघांकडून पोलिसांनी नव्वद हजाराचे दागिनेही हस्तगत केले. संजयनगर पोलिसांनी ही कारवाई केली आणि याबाबत अधिक माहिती अशी की दत्त कॉलनीतील व्यायामशाळेजवळ राहणाऱ्या संगीता रामचंद्र ठोंबरे यांच्या घरात घुसून तिघांनी पती रामचंद्र यांच्या डोळ्यात चटणी टाकून आणि त्यांना चाकूचा धाक दाखवीत बोरमाळ, गंठण, कर्णफुले असा ऐवज चोरून नेला होता. आणि या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी वाहिद मुसा पखाली वय वर्ष एकोणपन्नास राहणार शिंदेमळा, सलीम मेहबूब शेख वय वर्ष पस्तीस राहणार टिंबर एरिया आणि तातोबा लक्ष्मण कांबळे वय वर्ष पन्नास राहणार उत्तर शिवाजीनगर या तिघांना अटक केली होती. आणि अटकेवेळी त्यांच्याकडून केवळ मोबाईल जप्त करण्यात आला होता. पोलिसांनी तिघांची कसून चौकशी करीत चोरीतील बोरमाळ, गंठण, कर्णफुले असा नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आणि ही कारवाई पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे, उपनिरीक्षक दिलावर सय्यद, विनोद साळुंखे, संतोष पुजारी, दीपक गायकवाड, नवनाथ देवकते, सुशांत लोंढे, आकाश गायकवाड यांच्या पथकाने केली. Bureau report, S B N Marathi, Sangli.